आता यशवंतराव चव्हाण होते त्यावेळेला स्वस्ताई भरपूर होती
बर
आणि आता काय महागाई आहे त्यामुळे त्या हिशोबानेच सगळे राहणार.
गोरे.
बर कसा आहे आमदार?
आमदार ठोसदार आहे, ठोसदार बोलतो नुसता, ठोसदार.
हा काय बोलतो?
पाणी तिकडे टके टके टके.
हा
आता लई बोलायला नको, मग लई फाकड आपल्या तोंड बघून गेलं असेल पाणी.
नाही. बर, तोंड बघून पाणी गेलं सर.
हा स्पष्ट मत आम्ही तुम्हाला पैसे देतो, फुकाट देता का मत?
बर,
याला काय अर्थ आहे का बोलण्याला?
अरे असं बोलतो
बोलले
कोण बोलतो असा?
आमदार बोलतो, आमदार कोण बोलतोय म्हणजे?
काय म्हणतो मी?
आम्ही पैसे दिले त्यांना, खटाव चालले का फुकट मतं देते ती.
बर, असं होय. तुमचे आमदार कसे मला सांगा.
चांगले आहेत योजना सगळ्या.
Balasaheb Patil.
हो, सगळ्या योजना आणते.
बर, दादागिरी वगैरे करतात का तुमचे बाळासाहेब पाटील?
नाही, कोणच नाही.
कधीच नाही. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे Man Khatav विधानसभा मतदारसंघामध्ये. हे कुरोली नावाचं गाव आहे. इथं माझ्यासोबत काही नागरिक इथलं भेटलेले आहेत, मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. साहेब, तुमचं नाव सांगा.
कृष्णनाथ भगवान लोखंडे.
बरं, तुमचं वय किती?
अडुसष्ट.
बरं, मग तुम्हाला सरकारने ते तीन हजार रुपये सुरू केलं का तुम्हाला, काटे चष्मा वगैरे?
नाही, अर्ज भरलाय, आता येतील म्हणून सांगितलं.
बर बर, कधी भरला अर्ज?
पंधरा दिवस झाले.
बर, अजून सुरू नाही झालं. बरं, मग तुमचं आता अडुसष्ट वय झालं. मग यापूर्वी सरकारनं म्हणजे आता हे पाच वर्ष हे सरकार आहे, अगोदर म्हणजे देवेंद्र फडणवीस आणखी दहा वर्षापासून आहे, मग त्यावेळी का नाही योजना आणली? आता निवडणुकीला मतदानाला थोडे दिवस राहिलेत, आताच आणले अचानक.
आता त्यांच्या हिशोबावर आहे, आपल्या हातात काय ते.
बर, पण त्यांचं म्हाताऱ्या माणसांवर लय जीव आहे म्हणून आणले का त्यांना निवडणुकीत तुमची मत आहेत पाहिजेत म्हणून आणली?
तसं काय त्यांचं काय ज्याच्या त्याच्या मतावर आहे हो.
बर
काय पैसे घेऊन बी देणार नाही ती, काय पैसे घेतलेली देणार.
बर
सगळी इमानदार आहे ती का?
बर
मतदानाच्या टायमात काय निघून बी जाणार, कुठं देण्यात राहणार नाही.
बर
जी इमानदार आहे ती ती मत देणार, ती पैसे येऊ नाही तर नाही येऊ, त्यात काय फरक पडतोय?
बर बर. आता हे निवडणुका जवळ आलेत, काय वाटतं तुम्हाला, कसं सरकार हे एकनाथ शिंदे सरकार कसं वाटतंय?
आता चालूला फायदा होतोय म्हणल्यावर माणूस चांगलंच म्हणणार, असं आहे ना.
बर, म्हणजे दीड हजार रुपये, हजार रुपये, तीन हजार रुपये तुम्हाला वर्षात दिले, आपलं चांगलं आहे.
नाही नाही, दिलं नाही दिलं तर आपलं आपण करून त्यांची योजना आल्या म्हणल्यावर त्यात भाग घ्यायला काय हरकत आहे?
मग
येऊ नाही तर नाही येऊ.
बर,
आपला अर्ज भरायचा, आलं आलं, नाही आलं नाही आलं.
तुमचं वय अडुसष्ट वर्ष, तुम्ही यशवंतराव चव्हाण वगैरे त्यांना बघितलं होतं का?
त्यांचं घर बघून आलो, यशवंतराव चव्हाण बघितली ती. मी पुसावळीच आहे.
बर, मग तुम्ही म्हणजे जवळ की कराड तिथून?
हां, पुसावळीच आहे.
बर, मग तुम्ही कराड दक्षिण उत्तरमध्ये येता त्या मतदारसंघात बाळासाहेब पाटलांच्या.
बाळासाहेब पाटील.
बर, मग ते यशवंतराव चव्हाण आपल्या सातार सातारचे मुख्यमंत्री आणि आता एकनाथ शिंदे बी सातारचे, तर ह्या दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये काय फरक वाटतो?
हम्म. हां, आता यशवंतराव चव्हाण होते त्यावेळेला स्वस्ताई भरपूर होती
बर
आणि आता काय महागाई आहे त्यामुळे त्या हिशोबानेच सगळे राहणार.
बर, अच्छा, आता बाबा तुम्ही सांगा, तुमचं गाव कुठलं?
हीच.
कुरवली.
बोला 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 का तुम्हाला धरून नेते
हा, कुरवडी कुरवडी
बर.
धरून नेते का तुम्हाला?
तर तुम्हाला ते तीन हजार रुपये सुरू झाले का?
व्हायचे.
बर. अर्ज भरला का?
भरला.
बर. ते काठी वगैरे काय काय मिळणार आहे, काय सांगितलं?
काय ते वाकर काठी म्हणतात मिळणार आहे.
पट्टा
बर
पण पुन्हा वर्षाने
येईल त्यावर बघू.
बर
रिन्यू करायचं.
बर. मग तुम्ही काय शेती करता, काय करता?
शेती करतो.
शेतीला भाव वगैरे आहे का? सरकार शेत शेतकऱ्यांची काळजी घेतं का?
नाही,
बर
आता केव्हा काय आधी त्यांच्या मनावर गेलं तेव्हा आपल्या हातात आहे का?
बर. काय काय करायला पाहिजे सरकारनं?
सरकारनं काय तर मदत द्यावी शेतकरी वर्गांना.
बर
मोठमोठ्या व्यापाऱ्यांना बघण्यापेक्षा खालच्या तळाच्या शेतकरी वर्गाकडे लक्ष द्यावं.
बर
आज सगळ्या भारतात ते जीवन जगवतात, सगळे धान्य बिन्य पिकवतात, त्याला दर नाही.
बर बर बर
त्यांनी कसं जगायचं शेतकरी वर्गाने?
बर.
मातीतनं काढायचं धान्य, असं आहे ते.
तुमचे आमदार कोण आहे तिथले?
गोरे
बर. कसा आहे आमदार?
आमचा ठोसदार आहे.
हा,
ठोसदार बोलतो नुसता.
काय बोलतो?
ठोसदार पाणी तिकडं नेतो या इकडं नाही.
तुम्हाला पाणी नाही दिलं?
नाही दिला नाही.
बर. मग ते पंधरा वर्ष तुम्ही निवडून देताय की त्याला?
आता पंधरा दिवस काय, आता आता काय पुढचं भविष्य कोणी कोणाचं सांगावं?
बर. मग पंधरा वर्षात तुम्ही कधी भेटला का जयकुमार गोरेंना?
बदल. अहो आम्ही त्यांना भेटायला तेच आम्हाला भेटायला येतात नुसते.
बर
तेवढ्या पुरते बोलणार नाही.
बर
गान गोष्टी कान गोष्टी ठराविक लोकांचं का आमचं जो कशाला वयमान माणसाचं एवढं
बर बर. मग वयस्कर माणसाकडे येत नाही?
कधीच नाही भाषा आमच्या संग.
बर. म्हणजे इकडे गावात येतात का?
गावात येतं कुठं कोणालाच बसतात, गेलं आलं म्हणतात एवढंच आम्हाला ऐका. मी
बर. मग कुणाला भेटतात इथं आल्यानंतर?
कोणाला भेटायचं आले तर भेटायचं का आपण काय?
मेन पुढाऱ्याला भेट
नाही नाही, तुम्हाला नाही भेटत पण दुसऱ्यांना.
दुसरे असतील कोण त्यांचे जवळचे.
टगे.
नाही नाही.
टके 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 आता लई बोलायला नको, मग लई फाकड.
हा, नाही नाही, असू द्या की, बोला की. आता मी बोलतोय तर मग तुम्हाला बोलायला काय प्रॉब्लेम?
थोडा थोडं थोडं घ्यायचं.
का तुम्हाला भीती वाटते होय बोललं म्हणून?
कोणाची भेटे काय आम्हाला जगवलं कुणी?
नाही नाही, लोकांना काय काय लोक घाबरतात की आमदाराचे कार्यकर्ते मारतील म्हणून.
अहो सरकार, अहो कुठल्या सभेला पहिलं सरकार शेतकऱ्याचं नाव घेतं, कशाला घेतं नाव आमची? ना देणं ना घेणं. शेतकऱ्यासाठी आम्ही याव करें का त्याव करें, काय केलं?
बर
पाणी नेलं इकडचं तिकडे, एवढंच केलं.
बर. मग तुम्हाला पाणी दिलं नाही
कुठं आज नाही पाणी आहे का खटाव तालुक्यात?
बर.
काय
ते तर म्हणतायत Man Khatav मी सुजलाम सुफलाम केला, पाणीदार जलनायक.
हा ख माण तालुका जलयोग केला, खटाव केला नाही म्हणावं.
अहो मान मध्ये बी बोंबालतेत लोक.
आधी तर आधी तर मूळ खटाव फोडलाय तालुका, आणि कशीच करतायत
बर. नाही नाही, मान मधली बी बोंबालते ते पाणी नाही म्हणून.
म्हणणारच की आता काय भाग वंचित राहिलं काय करतील? ठराविक काय आपलं तोंड बघून गेलं असेल पाणी.
बर. तोंड बघून पाणी गेलं सर.
हा सगळी पळ पुढं.
बर. ते जिथं मत ते वर कुठे मलवडीचे लोक म्हणतात जिथं मतदान देत नाही तिथं पाणीच ते सोडत नाही.
हा, ते स्पष्ट मत आम्ही तुम्हाला पैसे देतो, फुकाट देता का मत? याला काय अर्थ आहे का बोलण्याला?
अरे असं बोलतो को- कोण बोलतो असा?
बोलले आमदार बोलतो, आमदार कोण बोलतोय म्हणजे?
काय म्हणतो मी?
आम्ही पैसे दिले त्यांना, खटाव चालू का फुकट मतं देते ती.
बर, असं होय. कधी बोलले होते?
चालतंय त्यांचं. आता मागच्या इलेक्शनच्या वेळेला
बर, मग आता नवीन इलेक्शन आलंय, आता तुम्ही काय करणार?
काय तर बदल करू, आमच्या इच्छेला येईल ते.
बर
त्याच्या पलीकडे काय आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही.
बर
काय करायचं काय नाही, आम्ही मतदार आहे ना, मतदाराची बोला बोलायची काय गरज नाही आमदारांनी.
बर बर
आल्या पहिला टोला आहे, काय नुसत्या करता रामराम करा येतं का?
हा बर बर हा बर.
काय केलं गावचं प्रगती सांगू शकता का? बोलणार आम्ही.
पण ते असं म्हणतात की म- पैसे दिले तर मताला, मग ते राग येत असेल की तुम्हाला?
आम्हाला राग काय घेणार आणि घेतलं ती तिकडं ब आता कसं आहे, जे स्वच्छ माणसं आहेत ते स्वच्छ करणारच मतदान.
हो
पण आता घेणारं काय आपल्याला अडवायचं का?
बरोबर बरोबर बर बर बरं.
मारणारच हात धरता येतं, बोलणारच काय करता येत
आता हे अ, तुम्ही त्या कराडमधले मतदार आहात आहे का नाही?
हां,
हा, आता हे ह्याने आमदारांचं गुणगान गायलं. हा, तुमचे आमदार कसे आहेत मला सांगा.
चांगले आहेत योजना सगळ्या.
Balasaheb Patil.
हो, सगळ्या योजना आणते.
बर, दादागिरी वगैरे करतात का तुमचे बाळासाहेब पाटील?
नाही, कोणच नाही.
कधीच नाही. हे Jaykumar Gore दादागिरी करतात का?
नाही. नाही दादागिरीच नाही, कामापुरतं येणार, ठराविक लोकांना भेटून जाणार.
हा. बर
बाबा हे वयकार माणसाच्या घरी जाऊन काय बोलून तुम्हाला काय आहे?
बर, वयस्कर माणसाच्या घरी येत नाही.
नाही नाही कधी.
बरं, हे आपले Balasaheb Patil वयस्कर माणसाच्या घरी येतात का?
प्रसंगाला येतात की सगळ्याच्या घरी, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला प्रसंगाला येतात.
बर, अच्छा, बर
जे आमचा पुतण्याचा ॲक्सिडेंट झाला का नाही, तर त्यांनी स्वतःच्या गाडीतनं नेऊन ती ॲक्सिडेंट हॉस्पिटल आहे का वडूजचं, तिथं पो आमच्या पुतण्याला ॲडमिट केलं, उपचार केला आणि पुन्हा ती गाडीचा नंबर कुठल्या आहे ते आर टी ओ ऑफिसला जाऊन विचारलं.
हा बर बर हा बर
मग त्यांची वडगावात सभा होती नऊ सप्टेंबरला, इथं वडूजची सभा करून तिकडे जाणार होतं.
बर बर
मग त्यांचा फोन आला आम्हाला, असं असं तुमच्या पुतण्यात झालं आहे, आर टी ओकडं नंबर घेतला आहे, शिवाजीनगरपाशी त्याचा ॲक्सिडेंट झाला.
बर हा बर,
त्यांनी स्वतः नेऊन ॲडमिट केलं, आम्हाला सांगितलं.
आमदारांनी, आमदार म्हणजे Balasaheb Patil आमदार.
पुन्हा हां हो, Balasaheb Patil.
बर, आणि आपल्या आमदारांनी काय केलं असतं? त्यांनी माणसं उडवली दोन त्यांच्या गाडीनं.
अहो ते जाऊ दे आता, ते काय आम्हाला त्यांनी उडवलं कोणी काय, कसं आहे आपल्याला त्यांचं माप काढता येत नाही.
बरोबर,
आपण सामान्य शेतकरी आहे, जीवन कसं जगायचं हे आमच्याकडं आहे.
हो.
त्यांना रामराम करून कोण देणार आहे?
नाही, पण आता मला सांगा, हे तुमच्या शेजारी बसलेत, हे त्यांच्या आमदाराचं गुणगान गातायत का?
नाही.
तर आमदार चांगला आहे म्हणून गुणगान गातायत.
अहो दारून फोडल्यामुळे चांगले नाही,
पण तुम्हाला तुम्ही जसं म्हणताय आ, तुमचा आमदार चांगला नाही, मी बी त्याच तालुक्यातले, तुम्ही खरं बोलताय तर <laughs> हा
चांगला आहे. त्यांचा विषय कसा आहे, तुमचं भाषा वेगळी येते, आमची भाषा वेगळी येते.
हो
चांगलं याचं असं काय कामापुरतं आम्ही असं करू तसं करू म्हणता, पण पूर्ण तर करायला पाहिजे का नाही?
हा हो बरोबर,
हां, सोळा गावात कुरोलीचं नाव नाही,
हो
पाण्याला
काय कुरोली काय कुठल्या पोटाचं आम्ही वाटोळ केलं?
बरोबर,
बंद झालं ते सांगा.
हा हो ने त्यामुळे तुम्ही बोल नका बाबा, तुम्हाला बोलायची काय अधिकार नाही.
हो, थांबा, काय मध्ये बोल नका. हा हा
नेर कालवा इंग्रजाच्या काळातला तो सर्वे पाक कुमट्यापर्यंत त्याची दुरुस्ती आहे का काय आहे काय आहे, फक्त तिकडून बोगदा पाडून पाणी गेलं तिकडं.
बरोबर.
पण इथले जुन्या लोकांचं काय त्यांनी दक्षता घेतली का?
बर बरोबर.
त्याला काय पर्याय? ज्याच्या हातात सत्ता तोच मालक. मग असंच म्हणायची बरी येते.
बरोबर.
माणूस बघून कामं चालले कुठे जगाचं काय निर्णय.
बर.
माणसाला किती ओरडतात म्हणजे त्यांचं बी असेल धोत तसं काय.
आम्ही बी माण तालुक्यात, आमच्या गावात नाही पाणी आलं काय.
तुमचं गाव कुठलं?
पांढरवाडी.
हां बरं असं होय. तर तुम्हाला इकडे पाठवलं काय नियोजन करायचं काय बोलण्याचं?
इंच गेली.
नाही नाही, मी मुंबईला असतो, मी महाराष्ट्रात फिरतोय.
हा मी बी मुंबईला आहे होतो, मी बी सगळं दुनियात फिरलेला.
बर
परंतु आई ठीक आहे, आपल्याला काय कोणाला वाईट बोलायचं नाही.
बरोबर.
राजकारणी गांडू आहे कसं आहे, खुनी आहे.
हो
ते अमका असा बोलला तमका, त्याचं घर उभ्यानं जायचं, त्यांचं ताकद आहे.
बर
बारक्या लोकांची ताकद आहे का? नाही ना, म्हणून बोलायचं असतं.
नाही. बरोबर
फक्त योग्य मतदान करताना करायचं असतं.
बरोबर
ते काय आपल्याला काय हात धरून येतं नाही.
बरोबर. तुम्ही ठरवणार त्यावेळी कोणाला द्यायचं ते, बदल करणार.
ते आपलं ज्या
मग तुम्ही बोलला ते.
योग्य असेल त्या माणसाला आम्ही योग्य देणार. त्याच्यापलीकडे.
आपण बघू शकता इथं दोन वेगवेगळ्या मतदारसंघातले दोन मतदार, वयस्कर मतदार मला भेटलेले होते. एक कराड दक्षिणमधले आहेत, दुसरे Man खटावमधले आहेत. मान खटावमधल्या मतदारांनी, बाबांनी इथले आमदार कसे आहेत आणि ते बदलले पाहिजेत अशी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला इथं कराड दक्षिणमधले आहेत, ते सांगतायत की आमचे आमदार चांगले आहेत. म्हणजे दोन आमदारांमधला दोन जाणत्या मतदारांनी फरक सांगितलेला आहे. यावरून मतदारांनी काय करायचं ते ठरवावं.